श्री स्वामी समर्थ. कोंडूनाना व बंबगार्ड साहेब ह्यांची गोष्ट. कोंडूनाना म्हणून अक्कलकोटास एक गृहस्थ श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्त होते. एके दिवशी ते खासबागेतील विहिरीत तोंड धूत असता सहज बंबगार्ड साहेबांची स्वारी फिरत फिरत तेथे आली व विहिरीचे पाणी कोण खराब करतो आहे म्हणून पाहिले. नंतर त्यांना त्याला बाहेर बोलावून शिव्या दिल्या व दोन तीन लाथा मारल्या. ते कोंडूनानांना सहन काही झाले नाही व ते ती फिर्याद घेऊन स्वामी महाराजांकडे गेले. स्वामींनी ते वर्तमान ऐकून घेतले व त्यावेळी काही बोलले नाही. नंतर थोड्या दिवसात साहेबांनी साहेबांच्या पाय साहेबांनी ज्या पायाने लाथ मारली व त्याच त्या पायाला इजा झाली ती इतकी की पाय कामातून गेला. पुष्कळ डॉक्टर लोकांचे उपाय झाले पण गुण येईना. शेवटी डॉक्टराने असे ठरवले की पाय कापल्याशिवाय बरा होणार नाही. पण हे त्यांना मान्य नव्हते. तेव्हा मोरोकाशी हे मामलेदार होते. त्यांना त्यांनी सांगितले, श्री स्वामी समर्थ महाराजांना बरे करण्यासाठी प्रार्थना करावी. तेव्हा मोरोकाशी यांनी स्वामींना प्रार्थना करताच स्वामी म्हणाले, हट गधे, हमको क्या पूछता है. तो निरोप गार्डसाहेबांना सांगताच स्वामी आपल्यावर रागावले आहे हे त्यां आहे याचे कारण काय असे ते मनात विचार करू लागले. पण त्यांना काही समजेना. एक दिवस स्वामी महाराज फिरत फिरत गार्डसाहेबांच्या बंगल्यावर गेले व महाराजांना बघताच गार्डसाहेबांनी महाराजांना बसण्यास खुर्ची दिली व सलाम केला. तेव्हा त्यांनी महाराजांना सहज विचारले, महाराज कुठे जाताय? ते ऐकून महाराज म्हणाले, आम्हाला लाथा मारल्यास आणि औषध विचारतोस? असे ऐकताच गार्डसाहेबांना गार्डसाहेबांच्या लक्षात आले की कोंडूनानास खासबागेत लाथ मारल्या लाथ मारल्या त्याचाच राग आपल्यावर आहे. मग त्यांनी महाराजांच्या पायावर मस्तक ठेवून अति विनयाने प्रार्थना केली, महाराज, माझ्या अपराधाची क्षमा करून काहीतरी औषध द्या व मी फार दुःख सहन करतोय. व गार्डसाहेबांनी व गार्डसाहेबांना खरा पश्चाताप होताच स्वामींना स्वामी महाराजांना दया येऊन त्यांना त्यांनी औषध सांगितले की तांदुळाच्या धुनात अळवाचे कांदे कुस्करून ते पाणी पिया ते पाणी पी व पायास लाव असे महाराजांनी सांगितले. तसे गाडसाहेबांनी आठ दि तसेच गाडसाहेबांनी करताच आठ दिवसात पाय बरा झाला व अशी ही श्री स्वामी समर्थ महाराजांची अनुभूती बंबगाड साहेबांना आली. श्री स्वामी समर्थ. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद व आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.